Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
चोपडा तालुक्यात सततच्या पाऊस सुरू असल्यामुळे शेतातील पिकं अतिपावसामुळे पिवळे पडत आहेत. सतत पाऊस पडत असल्याने शेतातील पाणी बाहेर निघत नाही, तसेच सूर्यप्रकाश पिकांना मिळत नाही आणि त्यामुळे शेतात शेतकऱ्यांनी पेरणी केलेलं पीक आता पावसामुळे पिवळं पडू लागलं आहे. सूर्यप्रकाश राहिला आणि पावसाने काही दिवस उघडीप दिली तरी शेतातील मशागत शेतकऱ्यांना करता येईल. सतत पाऊस पडत असल्याने शेतातील मशागत शेतकऱ्यांना करता येत नाही. सततच्या पावसामुळे शेतातील पिकं पिवळी पडत असल्याने पाऊस बंद झाल्यास सूर्यप्रकाश पडल्यावर फवारणी आणि खत देऊन शेतातील पीक परिस्थिती सुधारण्यास शेतकऱ्यांना मिळू शकते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.